मित्रांनो जय शिवराय. आणि मुलाखत बघितलीच असेल तुम्ही, सेमीला मुलाखत केली होती आपण, ती मुलाखत फायनलला पडली. फायनलला असं वाटलं होतं काय होतं काय नाही, पण सुंदरने करून दाखवलं आणि तब्बल एक वर्षानंतर इतिहास घडला. या मैदानाची परंपरा गेल्या 3 वर्षापासून मैदान होतं आहे, चांगल्यारीत्या मैदान संपन्न झालं. 3:30 वाजताच महाराष्ट्रातलं पहिलं मैदान म्हणावं लागेल की हे 3:30 वाजताच या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला आणि त्याच मैदानामध्ये एक इतिहास रचला गेला, तो म्हणजे सुंदरच्या नावावरती, कारण की एक नंबर किताबाचा मानकरी सुंदर ठरला. सुंदरसोबत कोण होतं महाराज?
लक्ष म्हणून बैल होता नाणेगावचा.
नाणेगावचा लक्ष. कसा पायरा लागला ते सांगा. आता अगोदर आपण सेमी मध्ये मुलाखत केली.
पायरा काय शाकीरभाईचं आमचं बोलणं झालं आहे आणि शाकीरभाई म्हणे थोडीशी गाडी फोडून पळव, त्या हिशोबाने पळवली आम्ही.
हां हां मागे एक व्हिडिओ त्याचा व्हायरल झाला होता सायगावचा, म्हणजे सायगावला जे मैदान संपन्न झालं होतं त्या मैदानातला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हो हो,
तिथं कुठल्या बैलात पायरा होता त्याचा आणि काय झालं होतं त्या दिवशी नेमका?
तिथं LPमध्ये होता. नाही आता पाऊस वरून फुल पाऊस चालू होता, त्या हिशोबाने चिखलामुळं कमीच पळाली गाडी.
पण ते पहिलं मैदान होतं, तिथं तुम्ही काढायचा प्रयत्न केला त्याला बाहेर.
हो हो,
या दुसऱ्या मैदानामध्ये आणि एका अपेक्षा घेऊन तुम्ही आले होते, कारण की आजपर्यंत साई सांभाळता. साई किती दिवसापासून तुमच्याकडं,
घेतलं तसं आपल्याकडेच येतं.
किती वर्ष झाला?
2-2.5 वर्ष झाले. हो.
2-2.5 वर्ष झाले. साईवर जो कॉन्फिडन्स दाखवता तुम्ही, तोच कॉन्फिडन्स आज सुंदरवर दाखवला.
हे काय सगळ्या चाहत्यांचे तुमच्या म्हणजे सर्वांचे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं बैल आपले कंटिन्यू गुलालात आहे.
आता या सगळ्या घटनेला, या सगळ्या गोष्टीला दादांना माहिती आहे, तोडकर साहेबांना.
हो, म्हणजे आपण शेटला विचारल्याशिवाय नाही काय करत.
हां हां. आता तो समोरचा बैल 3 फेऱ्यात पळणार आहे नाणेगावचा.
नाही अजून नव्हता पळाला कधीच, पहिलाच टाइम उजेडात आणलाय त्याला सुंदर.
बरं, त्याला सुंदरनी उजेडात आणलं. आता ती मुलाखत टाकून आपल्याला 1 तास पण नाही झाला आणि त्या मुलाखतीला कमीत कमी 10-15 हजार लोकांनी आतापर्यंत वॉच केलं.
हो हो
सुंदरला पाहण्याची एक उत्सुकता तमाम महाराष्ट्रातील गाडा मालकांना किंवा त्याच्या चाहत्यांना लागली होती आणि गेल्या 1 वर्षापासून आपण बघतोय सुंदर हा बांधून होता.
हो, चाहता वर्ग. हो,
त्याला लोकांचं म्हणणं होतं वाद कुठलाही असो कसाही असो घेणं नाही, पण मैदानात हा बैल मैदानात दिसला पाहिजे या अपेक्षेने.
नाही आता आपण लोकांच्या इच्छासाठीच बैल पळवलाय. कारण की बघा, तो मुका प्राणी, त्याला बोलता येत नाही आणि त्याला एक म्हणजे नाही का आपण एक कैद केल्यासारखं जर ठेवलं तर ते पण आपल्याला पापच आहे.
100%.
त्या हिशोबाने आपण सगळं चाहत्यांच्यासाठी बैल आज पळवला.
पण मोठा कुठला पायरा न लावता तुम्ही या पायऱ्यामध्ये बैल टाकला.
नाही काय होतं माहिती आहे का, एक कुठले संबंध असतात किंवा एखाद्या गरिबाचा बैल जर आपल्या मुलं कुठंतरी येत असेल उजेडात तर ते पण पुण्यच भेटणार आपण.
हां. पण बैल बांधलेला होता ना वर्षभरापासून, तुम्हाला गॅरंटी होती तो पळल?
हो हो, बैल बांधलेलो नाही आहे बघा, आता त्यांनी पळाला तो, आपल्याला फक्त गुलालात राहावं एवढी इच्छा होती बैलाच.
अच्छा.
हो.
सेमी गटाला ना गाडी जर बघितली तुम्ही तर गटाला कुठंतरी गाडी कमी पळायला सारखी वाटते.
नाही आता काय होतं, समोरचा बैल कसा पळतो, हा कसा पळतो, ड्रायव्हर कसा जुळवतो गाडी, त्याच्यावर पण असतंय.
आता एक सांगा ना अजून, ड्रायव्हर चेंज करण्याचं कारण, ड्रायव्हर आपण बघितलं, करण ड्रायव्हर नंतर गाडीवरती बसले सेमीला फायनल.
नाही, काय झालं, शाकीर भाईला साईची गाडी होती आणायला, एक ड्रायव्हर तर दोन गाड्या आणू शकत नाही.
अच्छा,
त्या हिशोबाने कारण ड्रायव्हर शाकीर भाईच्याच गावातला ड्रायव्हर होतो, त्यांनी गाडी हाकली.
बरं. आता येणार दोन मैदान चांगले टॉपचे, मग त्यात फॉर्च्युनरचं 9 तारखेचं मैदान असेल, पुसेगावचं मैदान असेल.
चांगला ड्रायव्हर आहे, हुशार आहे. हो हो.
आणि मागे माझ्या मते तुम्ही मुलाखतीत पण सांगितलं होतं की पुसेगावच्या मैदानामध्ये सुंदर दिसेल एखाद्या वेळेस.
नाही, आता बघू, शेठ संग चर्चा केल्याशिवाय नाही काही सांगू शकत आपण. शेठ जे म्हणतील ते करू.
प्रतिक्रिया लोकांच्या अगोदरच्या व्हिडिओला ह्या पण येत आहे की
नाही, सगळ्या चाहत्यांची इच्छा असली तर होईल काहीतरी.
सुंदर नाही, त्याला सगळ्यांच्या काय म्हणता ना, त्याला आशीर्वाद असेल, सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे, म्हणून आज कुठेतरी सुंदर गुलालातच नाही तर सुंदरनी एक नंबरचा मानकरी झाला आणि उजेडात नसलेल्या बैलाला घेऊन तो एक नंबर झाला.
हो, सगळ्यांचा आशीर्वाद. हो,
म्हणजे त्याची जी धमक होती, त्याच्यात जी असलेली रग आहे ती अजूनपणे जशी तशीच आहे, कुठेतरी कमी झाल्यासारखी नाही.
बरोबर. नाही, बैल आता बांधल्यामुळं थोडा फरक होतोच बैलामध्ये.
काय चालू आहे त्याला खुराक आता?
खुराक काय म्हणजे एक खिल्लार म्हणून चालू.
दूध वगैरे देता?
नाही, दूध नाही बैल, दूध नाही.
दूध नाही, बाकी चारा वगैरे कुठलं काय?
कारण की लक्ष्मी पळू अगर ना पळू, आमच्या शेठचं एकच म्हणणं आहे, जे तुम्ही साईला खाद्य देणार ते सगळ्या बैलांना असतात.
हां
हो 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 हो.
बरोबर, ते गोठ्यावर आपण ते तो विषय केला होता.
तुम्ही तर आता गोट्यात बघितलं खाद्य, असा भेदभाव नसतो कुठल्या बैलाला, तो पळो का ना पळो, खाणं सगळ्याला सेम असतं.
हो. याचा खांद कुठली नेमका? डावीनी उजवीनी?
तो दोन्ही खान पळतो आतून, पब्लिक नाही पळत.
दोन्ही खांद पळ. मग साईचा आणि त्याचा पायरा का जुळवला नाही तुम्ही आता पण?
जुळ की आता आपली घरचीच गाडी आहे, त्याला काय तर शेठ म्हणले त्यावेळेस पळू तिला.
हां, आता एक अभ्यास म्हणून हां
का शेठला विचारल्याशिवाय आपण काही करत नाही, साईचे असो का कुठला असो.
ट्रायल बेसवर तुम्ही आज सुंदर पळवला म्हणता येईल आणि सुंदरने ते साध्य केलं.
हो हो हो
सुंदरने गोलालाच नाही तर एक नंबर करून दिला आणि पुन्हा एकदा त्या जुन्या आठवणी ताज्या करून दिल्या.
हो.
आणि नक्कीच सुंदर एक इतिहास करणारा बैल आहे. काय वाटतं त्याचं भविष्य?
नाही, पण काय करेल तो काहीतरी.
बरं, वाद कधीपर्यंत मिटू शकतो, काय वाटतं?
वादच काय असेल ते आता शेटला माहिती, पण चाहत्यांसाठी आज बैल पळवला आहे.
हां बरं, नक्कीच त्यांची इच्छा पूर्ण झाल्या आणि प्रेक्षकांना कोणालाच घेणं नाही, कुठला वाद कुठला काय विषय कोणालाच काही घेणं नाही.
हो
प्रेक्षकांना गरजेचं आहे सुंदर पळणं, कारण की सुंदरच्या त्या जुन्या ज्या आठवणी, जुन्या त्याच्या शर्यती जर बघितल्या तर त्यांनी एक काळ गाजवलेला आदतमध्ये, त्याच्यामुळं त्याला पळताना बघायचं होतं आणि आज खऱ्या अर्थाने तो पळाला.
हो.
या गांधीलीच्या मराठवाडा केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी तो ठरला. याच्यातच प्रेक्षक समाधानी आहे. तुम्हाला आणि सुंदरला आणि साईला शुभेच्छा असतील तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांकडनं. धन्यवाद.
ओके.